Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. जय मल्हार तरुण मंडळ कोंढुर आयोजित राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा 299वा जन्मोत्सव सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. प्रथम प्रतिमा पूजनापासून मिरवणूक आणि त्यानंतर सभेचे आयोजन अशा प्रकारे कार्यक्रमाचं आयोजन केले होते. पारंपरिक वेशभूषा, फेटे, भंडारा आणि भव्य मिरवणूक या जयंतीचं आकर्षण ठरलं. यावर्षी मंडळाचे सलग 12वे वर्ष असून दरवर्षी हे मंडळ समाजोपयोगी उपक्रम राबवत असते. यावर्षी मंडळाने नुकताच SSC निकालात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान केलाय. दरवर्षीप्रमाणे मंडळाच्या वतीनं गावातील कर्तबगार महिलेला अहिल्यारत्न पुरस्कार दिला जातो. यावर्षीचा अहिल्यारत्न पुरस्कार सौ राधिकाताई महादेवांना कोंढरे यांना प्रदान केला. तसेच मंडळाच्या वतीनं गावातील घर जळालेल्या कुटुंबाला मदत करून हातभार लावला. हा जयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी सर्व मंडळाच्या सभासदांनी परिश्रम घेतले. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.